नमस्कार, कसे तुम्ही सगळे? मस्त मजेत. जेवण वगैरे झालं का तुमचं? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर Monali salve vlog. मी काल व्हिडिओ पोस्ट केली होती की माझं नवरा माझ्या मुलाला घ्यायला आलं आहे बघा, आणि माझ्या भावाला मी तिथं बोलवलं आणि माझ्या मुलाला मी घेऊन आली. तर मी माझ्या भावाला विचारलं तर माझा भाऊ म्हणलं नाही का, म्हणजे काय काय बोललं माझ्या भाऊन सांगत नाही जास्त काय, पण बोलला की नाही का, तो म्हणला माझा नवरा की जेव्हा ती फोन करेल ना तेव्हाच मी तिथं येईल, तोपर्यंत आता मी येणार नाही. का तर माझ्या मनावर मेसेज येते पण केले ते, तरी पण मी काही एवढं लक्ष दिलं नाही, मी बघितलं पण नाही, काहीच नाही. तर मी माझ्या मम्मीला विचारते की हे मला मारले आणि रागाने निघून गेले, तर मी काय करू? तर मी माझ्या मम्मीला आवाज देते आणि ते आता ती सांगन म्हणजे काय झालं काय नाही ते तिला विचारते मी. मम्मी ये दोन मिनटं बोल. मला इथं मारलेलं आणि घर सोडून गेलाय, तर मी काय करू काय नाही ते मला सांग तू.
बाळा घर सोडून गेलं. तुला काय काय झालं होतं नेमकं? तुमचं भांडण कशाने झालं होतं?
असंच झालं म्हणजे घरात बोलल्यावरून झालं, दुसऱ्यांचं ऐकून मला काय बोललं हे ते त्याच्यामुळं झालं. बहीणचं बोललं, बहीणचं काय बोललं, बहीणचंमुळं मग ते माझ्या संग भांडण झाले. मग रात्री ते बारा वाजता आला तेव्हा मग माझ्या आणि त्याची भांडण झाले, बडबड झाली. मग त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी आला आणि त्यांनी मला इथं मारलं, तर इथं लागलं. त्या दिवशी निघून गेला, पण दुसऱ्या दिवशी आला तर तेव्हा नाही का रात्री तमाशा केला.
त्याने पण मी विचारलं, पण त्याने पण तेच सांगितलं. मी तू आता बोलली ना तेच सांगितलं. मी बोलले मग का मारलं म्हणून शाने, तर ते म्हणलं आता माझं कामात लय लोड होता, कामातून मी आलो, घरी आलो तर मग हिची बडबड चालू झाली. मग हिला टेन्शन होतं की ते बाळ मध्ये मध्ये करत होतं, रडतंय पडतंय, त्याचा त्रास तिला, त्याच्यामुळे ती रागारागाने हे केलं तिनं, मला सांगत राहिली. म्हणून मी म्हणलं की असं नाही करायला पाहिजे, मी विचारते त्यांना कसं आहे आता ते पण त्याला असं रागाने बोलन तर ते भावाचा मुलगा, आता आमच्या दोघाचं पण भावाचं मग नको काय वांद व्हायला ना, कारण भाऊ म्हणेन बघ बहीणच्या घरी दिली तर बहीण माझ्या मुलाला बोलती, मा ते तिला बोलू शकत नाही, मी याला बोलू शकत नाही. तुमच्या दोघाचं नातं चांगलं राहावा, नवरा बायको दोघं सुखाचे राहावा, संसार चांगला व्हावा. उद्या तुझ्या भावाचं लग्न झाल्यावर तिला पण भावजाला पण त्रास नको कोणाला. कसं आहे आपल्याला वाटतं की सगळे सुखाचे असावा, तसं त्या भावजाला पण वाटतं मी पण सुखाचे असावा, ननद माझ्या घरी पडलेली आहे असं नको व्हायला, कारण त्या भावाला त्रास नको. म्हणून तू माझं हेच विनंती आहे की तू जा, चांगलं राहा, नवरा संग राहा. आणि काय थोडंसं काय बोलायला गेला लागलं तर परत लहान बाळ आहे तुमचं, त्याला शाळेत टाकायचं, त्याचं भविष्य बघा तुम्ही. लहान बाळ आहे ना ते अजून, त्याला कळत नाही अजून तुमचं काय चाललं आहे काय नाही. तुमच्या दोघांच्या मध्ये त्या बाळाचा त्रास, त्याला काय माहिती आता माझ्या आमच्या घरात काय झालं काय नाही म्हणून शाने नुकसान होतं कुणाचं, लेकराचं नुकसान होतं. त्याच्यामुळं ना लेकराला टाकून द्यायचं नाही, किती भांडण होऊ, मारामारी होऊ, काय पण होऊन द्या, बाळाला कधी त्रास द्यायचा नसतोय. त्याला चांगलं सांभाळायचं असतं, लेकराला लहानाचं मोठं करायचं असतं. ते आपल्याला ते पुढे चलून तेच त्याला सवय लागते की बाबा आपले आईवडील चांगले राहिले आपल्या संग, त्यांना पण ते पण पुढच्या पिढीला चांगले सांभाळू शकतात. तुम्ही त्यांना शाळेत टाका, शिकवा, सवरा. आणि आपल्या पण भावाला इकडे नको त्रास द्यायला, त्याच्या बायकोला टेन्शन नको द्यायला, काय नको. आम्ही आहे तोपर्यंत तुम्हाला बघू. आता आमचं काय सांगता येते, आता आम्ही पण झालो म्हातारे पतारे, उद्या कमी जास्त होईल म्हणून आमचा पण भरोसा नसतो ना. त्याच्यामुळं तुम्ही चांगले राहा, माझी हीच विनंती आहे. दोघं सुखाचे राहा. आप आमच्या पण बहीण भावाचा फूट नको, काय नको, ते पण चांगले राहू द्या, तुम्ही पण सुखाचे राहा. आणि मी अजून समजावून सांगते त्याला, तू यायला येईन येईनच काय नाही म्हणणार नाही ते बी. आणि तू पण समजून घे, तू पण बडबड करू नको. दोन दिवस त्याला राहून बघू दे कसं आहे काय. आता आपल्याला काय कुठं बाहेर कुणाला सांगता येत नाही, की आपल्याला पोलीस कंप्लेंट पण काय करता येत नाही. आपलं घरातलं नातं असलं म्हणजे बाहेरचं पण असतं ना. तरी मी पण हे समजावून सांगितलं असतं की माझ्या मुलानं ते पण माझ्या मुलासारखं आणि तू पण असं नाही की ते जावं आहे म्हणून ते पण मुलासारखाच आहे, म्हणून तुम्ही चांगलेच सुखाचेच राहा, हेच माझं तुम्हाला सांगणं आहे.
तर असं माझी मम्मी बोलते की ऐकून घे, का तर माझा नवरा म्हणजे नात्यातच लग्न झालेलं आहे. माझ्या मम्मीचं म्हणजे माझ्या मामाचा मुलगा आहे तो. तर आमचं म नाही का घरातच लग्न झालेलं आहे, नातेवाईकातच. म्हणून माझ्या मम्मीला जास्त काही बोलता येत नाही आणि माझ्या मामाला पण मला काही बोलता येत नाही जास्त, का तर आमच्या दोघांचं झालं आहे. तर मम्मीला आणि मामाला असं वाटतं की तुम्ही दोघं बघा, तुम्ही दोघं समजून घ्या, तुम्ही दोघं नाही का भांडण पण करता तुम्ही, तर तसं नाही का समजून घ्या आणि मिटून टाका, आमच्यापर्यंत येऊ नका देऊ, का तर मी आम तुमच्यामुळं आमच्या बहीण भावाचं नाही का म्हणजे नातं खराब नको व्हायला. तर असं पण मी मला राग आहे, का तर मी मिटून घेईन. त्यांनी माफी मागितली, मम्मीला फोन केला होता ना, मम्मीने सांगितलं मला, तर फोन केला होता, तर मम्मीला त्यांनी माफी मागितली की मी नाही का माफी मागतो तिची म्हणून. त्यांनी माफी हे ते मागू द्या, पण मला ते मारलं हे ते तर माझ्या मनात तर राग आहे. तर मी तर आता त्याला काही माफ म्हणजे करणार नाही, जोपर्यंत माझा राग शांत होत नाही तोपर्यंत तर मी त्याला माफ करणार नाही. बघू पुढं काय होईन ते होईन. का तर माझी मम्मी आता म्हणती की कर माफ येते, तर माझं असं नाही की माझ्या मम्मीचं मी ऐकणार नाही. का तर माझी मम्मी म्हणते माहेर म्हणजे जोपर्यंत आई बापा आहे तोपर्यंतच माहेर आहे, आई बापा नसल्यावर माहेर नाही. भाऊ जाई भाऊ हे ते पण नाही का काय सांगता येत नाही, असं आता ती म्हणती. तर बघू, तिचं पण बरोबर आहे माझ्या मम्मीचं की तिने सांगितलं मला समजून, तिने मला काल रात्री पण नीट समजून सांगितलं की आई बापा आहे तोपर्यंत तुला इथं बघतील, आई बापा नसल्यावर तू लहान लेकराला घेऊन कुठं जाशील, कुठं त्याचं पुढचं भविष्याचा विचार कर, तुम्ही दोघं पण करा विचार. तर आता बघू, माझा आहे पण मी त्याला माफ का नाही लवकर करणार, का तर तो दुसऱ्यांचा ऐकून माय बरोबर भांडला. आणि हे पण आहे की त्याने मम्मीला सांगितलं ते पण आहे नाही का, मी ऐकलं पण ते जास्त नव्हतं, पण ते आल्या आल्या बडबड करायला लागली, दुसऱ्यांचं ऐकून मला भांडतं का येते. तर मला कामाचा लोड येते होता म्हणून मी तिला नाही का भांडलो आणि रागाने निघून गेलो. मला तेव्हा राग आलता. असं आता बघू, मम्मी मला काही राग नाही का मिटून टाक, का तर दोन मिनिटाचा राग आहे आणि आयुष्य तुमचं खराब होईल अशी ती म्हणती मम्मी. तर बघू आता मी करेन माफ, असं असं नाही की नाही करणार, पण मी थोडंसं त्याला थोडंसं अक्क म्हणजे अक्कल त्याला घडू द्या की दुसऱ्यांचं ऐकून आपल्या नवरा बायकोमध्ये संसार नाही का खराब नको व्हायला, हे त्याला समजून द्या. म्हणून मी तर थोडा श- वेळ म्हणजे थोडा असं अजून टाईम जाऊन देणार, नंतर मग मी माझं काय करायचं ते करन, बघते मी विचार करन, बघू पुढं काय होईल ते. का तर मुलाचं पण आहे, मम्मीने सांगितलं ते पण बरोबर आहे, त्याला शाळेत जायला लागणार, त्या शाळेचं पुढचं भविष्याचं इथे विचार करायला लागणार आहे ते. तर बरोबर आहे, मी काम करन, मी दिवसभर काम काम काही एक दोन तासाची नाहीत की एक दोन तासातच लय पगार भेटणार आहे. दिवसभर काम केलं तरी दहा बारा हजार रुपये सुद्धा येत नाही तो पगार. आणि रूम भाडे ते भरायचं म्हणल्यावर मी रूम भाडं मी राहीन तर रूम भाडं भरायचं, मम्मी तिथं राहीन तर इथं माझे भाऊ आता झाले पंचवीस सव्वीस वर्ष, त्याचं त्याचं लग्नाचं त्याची बायको आली तर त्रास होईनच ना, ते पण बरोबर आहे सगळं. ते पण मला माझ्या पण मनात विचार येतोच ना की आईबाप आहे तोपर्यंत आपल्या माहेर आहे, नंतर तर काही नाही. नवऱ्या बायकोलाच आपण भांडू आपण मिटू येते, मला सगळं म्हणजे समजतं, असं नाही की नाही, पण बघू मी थोडंसं नाही का त्याला राहा म्हणते वेगळं, म्हणजे वेगळं राहिलं तरी त्याला समजेल ना की नाही का परत भांडायचं नाही दुसऱ्यांचं ऐकून, बायकोला मारायचं नाही. आणि माझा नवरा म्हणजे दारू वगैरे तर काय पित नाही, शुद्धीत दारू पिला असतं तर मी शंभर टक्के मी गेलेच नसते. तर शुद्धीत होतं म्हणजे कामावरून आलं तर सगळं चांगलं होतं, तो दारूला अजिबात हात नाही लावत. म्हणून नाही का म्हणजे माझी मम्मी पण म्हणते चांगलं आहे, दुसरीकडं असंच बाहेर दारू ते पिणार असताना लईच त्रास देणार असतं, मारणार असतं तर तुम्ही कसं केलं असतं, याने फक्त नाही का दोन चापटी मारले तर नाही का तू तुला पण लई राग आलाय. तर राग येणं तर साहजिकच आहे ना, राग तर येणारच ना, का तर मारलं म्हणल्यावर मारलं ते मारलं चुकीचं आहे ना, ते काय सहन मी थोडी करू शकते. म्हणून मग मला पण राग आहे, तर मी बघते विचार करते आणि त्याला माफ करेन, पण आत्ताच नाही, जेव्हा मला वाटेल तेव्हा मी त्याला माफ करेन. तर हेच माझ्या मम्मीचं होतं, त्यांनी चांगलं समजून येते सांगितलं. तर बघू आता काय होते काय नाही.